लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर सगळ्यांना प्रतीक्षा होती ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर रखडलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झालाय. तब्बल 3 वर्ष यासाठी वाट सुद्धा पाहावी लागली आहे. पुणे महापालिका निवडणुकांसाठी प्रारूप प्रभाग रचना जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि ही प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर संपूर्ण पुणे शहरामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. ही प्रभाग रचना आता नेमकी कशी असणार आहे पुणे शहरासाठी ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी 40 प्रभाग 4 सदस्यांचे असणार आहे, तर उरलेला एक प्रभाग हा 5 सदस्यांचा असणार आहे आणि तो प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 38 आंबेगाव कात्रजचा हा प्रभाग असणार आहे. या संपूर्ण प्रभाग रचनेच्या आराखड्यावर हरकती सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. नव्या प्रभाग रचनेनुसार 40 प्रभागांमध्ये जसं मी म्हणाले की 4 सदस्यांचा हा असणार आहे आणि उरलेला एक आंबेगाव कात्रजचा जो आहे तो 5 सदस्यांचा असणार आहे. ही प्रभाग रचना झाल्यानंतर इच्छुक आणि माजी नगरसेवकांची चांगलीच धाकधूक वाढल्याचं सध्या पाहायला मिळतंय. ही प्रभाग रचना करताना मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय हस्तक्षेप झालाय असा आरोप सुद्धा भाजप वगळता इतर जे पक्ष आहेत, म्हणजे जे महायुतीमध्ये सहभागी आहे ते सगळे सोडून इतर जे विरोधी पक्ष आहेत ते तसा आरोप करताना दिसताय. पण नागरिकांच्या हरकती आणि सूचना 22 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरच्या या कालावधीमध्ये स्वीकृत केल्या जाणार आहेत आणि यासाठी पुणे महापालिका जी इमारत आहे त्याचबरोबर जी क्षेत्रीय कार्यालय आहे आणि निवडणूक कार्यालयांमध्ये आवश्यक त्या सोयी सुविधा सगळ्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. आता पुणे महापालिके ची जी प्रभाग रचना आहे ती जाहीर झाली आहे. यामध्ये काय हरकती सूचना येतात हे पाहणं महत्वाचंच असणार आहे. पण त्यासोबतच आता खऱ्या अर्थानं पुणे महापालिका निवडणुकांची जी धामधूम आहे ती आता आगामी काही काळामध्ये पाहायला मिळणार आहे. नक्की या संपूर्ण पुणे महापालिका निवडणुकीमध्ये कोण कोणाला कात्रजचा घाट दाखवतंय हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.